आमदार अनिल बाबर यांचं आज निधन झालं असून त्यांच्या अंत्यदर्शनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दाखल झालेत. गार्डी गावात बाबर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आमदार अनिल बाबर यांच्या अंत्यदर्शनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दाखल झाले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार अनिल बाबर यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
माझे सहकारी ज्येष्ठ आमदार अनिल भाऊ बाबर यांचं दुःखद निधन झालं. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एक धक्कादायक आणि दुःखद आणि वेदनादायी अशी घटना आहे. खरं म्हणजे सकाळी मला जेव्हा फोन आला, एक दुःखद बातमी आहे आणि ते दुःखद बातमी अनिल भाऊंच्या निधनाची येईल असं कधी स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. कारण परवाच शंभूराज आपल्या लग्नाच्या कार्यक्रमात देखील भेट झाली. पंचवीस तारखेला माझ्या गावी आले होते आणि काल रात्री त्यांच्या मुलाशी सुहास बरोबर माझं बोलणं झालं आणि सुहासला मी सांगितलं काय आवश्यकता भासली तर ताबडतोब आपण.
Bureau report, Star Maharashtra News, Sangli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.